वय कशाच्याही आड येत नाही आणि हेच सिद्ध केलंय Aurangabad च्या एका आजीनं आणि kolhapur च्या एका आईनं. या दोघींनीही दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. पाहुयात त्यांच्या या यशोगाथा.
Dhrupadabai edkeंचं यश साजरं करण्यासाठी अख्खं कुटुंब एकवटलंय. निमित्तही तसंच होतं. साठीच्या या आजी आणि त्यांची नात मिताली यांनी दहावीची परीक्षा दिली आणि त्यात दोघीही चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यात. शिक्षणाची आवड असलेल्या धृपदाबाई यांना संसाराचा गाडा हाकताना आपली आवड कधीच पूर्ण करता आली नाही. पण प्रौढ शिक्षण घेत मागच्या 4 वर्षात आजींनी चौथी, सातवी, दहावी असा शैक्षणिक टप्पा पार केलाय.
मला खूप छान वाटतं, आनंद झाला खूप. माझी मनाची इच्छा पूर्ण झाली. मी म्हणलं दहावी मी काढणारच, काही हो, पास हो की नापास हो, मला दहावीचे पेपर द्यायचे, मला बोर्ड बघायचंच. मुलं कसे पेपर लिहितात तसं मला बघायचं.
ती जेव्हा अभ्यास करायची मला पहिले पहिले कंटाळा येत होतं शाळेत जायचा, पण ही एवढी म्हणजे एजड असून तिला अभ्यास करू वाटतो. पण मग मला पण तिच्याकडून स्फूर्ती मिळाली, मला पण तिच्याकडून प्रेरणा मिळाली.
तर दुसरीकडे kolhapur आतील करवीर तालुक्यात manisha nalwade आणि त्यांचा मुलगा आदित्य नलवडेंनी एकत्र परीक्षा दिली. 84% गुण मिळवत आदित्यनं आई मनीषा नलवडेंना जरी मागे टाकलं असलं तरी 52% मिळवलेल्या मनीषांचा कुटुंबाला मोठा अभिमान आहे.
असं म्हणजे 2008 पासून आम्ही आशा वर्कर हा जॉब म्हणजे काम करत आहे. ते गावात म्हणजे आरोग्य खात्यातच आहे. त्याच्यामुळं सगळ्या आशा शिकलेल्या होत्या आणि त्यात मला एक खंत वाटत होती की सगळ्यात शिक्षण माझंच कमी झालं आहे. मग मी एक निर्णय घेतला की आता ह्या वर्षी दहावीचं म्हणजे 17 नंबरचा फॉर्म भरून दहावी परीक्षा द्यायची.
सर्व शिक्षक विचारायला ते म्हणजे कसे काय फॉर्म भरला, म्हणजे कुणाचा निर्णय होता. मग तो निर्णय सर्व मम्मीचा होता, म्हणजे आम्ही सर्व पण पाठीशी होतो मम्मीच्या. पण सर्व शिक्षक त्यांनी विचारायचे अभ्यास कसा सुरू आहे, परत म्हणजे अभ्यास व्यवस्थित करते का, काय लागली तर म्हणजे मम्मी आमची म्हणजे पालक मिटिंगला ते नेत होती, त्यावेळी सर्व शिक्षक म्हणत होते काय गरज लागली तर या, आम्ही सर्व सांगतो.
एकूणच काय तर या दोन्ही महिला वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर असल्या तरी कुटुंबाचं पाठबळ त्यांना मिळाल्यानं दोघींनाही यशाचं शिखर पार करणं सोपं गेलंय. Aurangabad हून सिद्धार्थ गोदाम आणि kolhapurहून संदीप राजगोळकरसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat.